ग्रामपंचायतमध्ये 5% निधी दिव्यांगांसाठी खर्च होतो की नाही यावर खात्री घेऊ, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची प्रतिक्रिया. जालना जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायतच्या अंतर्गत 5% निधी दिव्यांगांसाठी दिला जातोय. मात्र काही ग्रामपंचायतमध्ये 5% निधी खर्च होत नाही. दिनांक 14 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजेच्या दरम्यान गृहराज्यमंत्री योगेश कदम जालना शहरात आले असता ग्रामपंचायतमध्ये 5% निधी दिव्यांगांसाठी आरक्षित असतो. ग्रामविकास विभागाची आढावा बैठक आहे. या विषयावर माहिती घेऊन 5% निधी कशावरती खर्च होतोय, 5% निधी विभागासाठीच खर्च होतो की नाही यावर खात्री घेऊ, अशी प्रतिक्रिया गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिली आहे.
प्रश्न असा होता की राज्य शासनाकडून दिव्यांगासाठी योजना राबवल्या जातात, पण जालना ग्रामीण ग्रामपंचायत मध्ये योजना राबवली जात नाही ग्रामपंचायतकडून.
परंतु असा त्याला
ग्रामपंचायतमध्ये 5% निधी हा अपंगांसाठी, दिव्यांगांसाठी आरक्षित असतो. नक्कीच आज माझा ह्या विभागाची म्हणजे ग्रामविकास विभागाची देखील आढावा बैठक आहे. त्यावेळेस ह्या विषयावरती मी माहिती घेऊन पुढे मी बोलू शकतो. परंतु दिव्यांगांचा जो 5% निधी आहे तो नक्की कशावरती खर्च होतोय, तो दिव्यांगांसाठीच खर्च होतो की नाही याची खात्री नक्कीच आम्ही करून घेऊ.
साहेब, काही पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्यात.